श्री भगवान जिव्हेश्वर विजय ग्रंथ अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जयाजी ओंकार ब्रह्म, आम्ही चिंतू तुझिया नामा, इतराची आश्रमा नको करूची सहसा. तुजसी टाकून जे भजती महाकष्ट ते पावती, तेच अंती नरकासी जाती तुझ न ओळखिता. जो नरदेहा येऊन तो न करी चिंतन, तो पुरुष नाडला जाण सहजा सहसा जाणपा. मानव देह ऐसा वास दुजा नाही निशेष, ऐसे असो निसावकाश विषय भोगी बुडतो की. ज्याने घातिले जन्मासी सोडून दिदले त्यासी, ओळखू लागला बायकोसी सर्व दिधले सोडोने. ज्या माते उदरी आला तिशीच फिरोनी पालटला, म्हणे बापासी घात केला संसार घालविला माझा की. बहिणी बंधू गोत्रासी ओळखू लागला तियेसी, लंपटला मेहुण्याशी आई बापासी घातले बाहेरी. मावशा माम्यासी जवळ केले तयासी, खौट बोले मातेसी प्राण जायत यापरी. जिने दाखविले जगत्रय तीसी बोले निर्दय, सासूचे धरी पाय धन्य माय तू जगी. सासऱ्यास करी नमस्कार मेहुण्यास वागवी कडेवर, बहिणी समने लवकर जागे सासरी येथोनी. सिंहावलोकने करुण मागीला एका अनुसंधान, दुसरे अध्यायात निरोपण स्तवन आरंभिले तिघांनी. पुढे ऐका अनुसंधान, ब्रह्मा विष्णू महेश जान, तिघे बालके होऊन पडले असे अत्री घरी. बारा सहस्र वर्षेपर्यंत बाळक होऊन निश्चित पडले असे आरडत, कोणी सोडविता दिसेना. ब्रह्मदेवाचा सृष्टी व्यापार करण्याचा विचार, तो राहिला निर्धार सद्दी पुढे चालेना. पोषण करिता विष्णू खरा त्याचेही चालेना तेथे जरा, ऐसा सृष्टी पालन करणारा तोही बैसला एकीकडे. महान थोर शूळपाणी तेही बैसले नेत्र झाकोनी, सर्वांची शुद्धी गेली हरोणी उपाय काही सुचेना. साक्षात तिन्ही मूर्ती मळमूत्रात लोळती, पतिव्रते पुढे मती कोणाचीही चालेना. मग तिघे बाळ पाळण्यात नित्य उठोनी स्तनपान करीत, ए नारायण काय पाहतोसी अंत सोडवी मायेपासून. ए अनादी नारायणा धाव लवकरी पंचानना, ज्ञान समुद्रा गुणानुगणा पाव आम्हासी ए वेळी. तुझविन दातारा आम्हास नाही रे आसरा, करुणा सिंधू आदिवरा संकटी रक्षी आम्हाते. आता धाव लवकरी आम्ही पडलो दुस्तरी, या भवसागरा बाहेरी सोडवी आता दातारा. आम्ही मतिमंदहीन झालो असे कामाधीन, या व्यसनापासून तूच सोडवी आता आम्हासी. जय जयादी नारायणा निराकार रूप निरंजना, तुझ स्तवित असो सज्जना जीव झाली दोठाई. तेथे अमुची मती किती वर्णावया नाही शक्ती, धाव पावरे आदिमूर्ती गुणाची कीर्ती वर्णावेना. तू जगत्रय जग व्यापक तू निर्गुणी सकळीक, कोणाही नाही अटक नाम घ्यावया कारणे. तू भक्तीचा अंकिला, उलटा लागलासी सेवेला, दास्यत्व करुणी भला रक्षण करी तयाचे. ऐसे स्तुती करुणी नित्य रोज, मग स्तनपान करावे रोज, मातेचे रूप निहाळून रोज अंतरी आठवी तिचे चरणाते. धन्य माये गे सुंदरी, आम्ही पिलोत पोटभरी, आमची तृप्ती अंतरी बरीच केली पूर्ण की. आम्ही स्त्री लोभे करुण भुलून गेलो तिघे जण, तुझी कृपा करुणा आज्ञा दे की माते. आता असो हा विचार, लक्ष्मी पार्वती सुंदर आणि सावित्री करुणाकर काय बोललेली एकमेका. आपले भ्रतारा निश्चयसी गेले सत्व अनावयासी, त्यांची गती कैसी झाली ती कळेना. आज उद्या येतील म्हणून गेले आम्हासी बोलोनी, बारा सहस्र वर्षे पूर्ण झाले जाण तयासी. अद्याप येईनात आपले पती, यासी काय करावी गती, कोणा पुसावी युक्ती कोण सांगेल आपणासी. आता कैसा करावा विचार, वर्षे झाली बारा सहस्त्र, अद्यापि नाही समाचार कधी येतील म्हणून. कर्म दिसते कठीण, कोणास पुसावे जाऊन, कोण सांगेल आम्हा लागोन याचे अनुसंधान लवकरी. सावित्री बोले दोघीसी, तुम्ही गोष्ट ऐकली ऐसी, मला तिचे सत्वासी काही कारण नव्हते की. तुमच्याच बोला बोलीस ऐकिले बाई निशेष, त्यानेच पावले नाश पतीस आपल्या छळीले. की माझ्या बोलावरून पतीने घेतले वैराण, पहा मी बोलली कैसी कठीण, म्हणून आला कंटाळा. स्त्रीजात मोठी कठीण, हातचे दवडिले पतिरत्न, बैसले कपाळी हात देऊन कर्महीन मती मंदमी. आता लक्ष्मी झाली बोलती, ऐक सावित्री आणि पार्वती, तुम्ही भिवू नका गे चित्ती माझे वचन परिसागे. आपले पती केवढे थोर, त्या अनुसुयेस करतील जर्जर, मानव काय आपले बराबर सत्व अनावयाचे की. साक्षात्कार तिघे जण, ब्रह्मा विष्णू महेश जान, यांचेवर थोर कोण सांग तरी मज लागी. व्यर्थच अनिता कल्पना, तुमच्या गोष्टी मज आवडेना, धीर असू द्या गे मना, संशय चित्ती मनी धरू नका. उदयी येतील घर, मग सुख भोगू निरंतरी, शांती असावी अंतरी, हेच काम शहाण्याचे. आता हेच सांगणे तुम्हासी, शोध करू गे मानसी, मग कळेल तुम्हासी खरे किंवा खोटे गे. लक्ष्मीचे ऐकून बोल, पार्वती मनामध्ये डोले, तिघीचे प्रालब्ध खोल गेले किरी कंदरी. पहा वेळ घटका कठीण, कैसी बुद्धी आठविली जाण, या सत्वा वाचून काय संबंध होता गे. ऐसे बोलत बोलत कंठ झाला सद्गदित, नयनास अश्रुपात एकाएकी लोटले. अंग झाले रोमांचित, कोरड पडली मुखात, बोलता शब्द न निघत, चकित झाला मानसी. विस्तीर्ण फोडिली हाक, आता काय पाहता गे कौतुक, कैलास जाळावे निशंक, मागे पुढे पाहू नका. आपले प्रारब्धहीन म्हणून गेले आपणा टाकून, मज तया वाचून क्षण एक न गमेची. माझे प्राणनाथ शंकर, माझे वाचून कर्पूर गौरा, तुझ विश्रांती नाही जरा, कैसा निश्चिंत बैसला. क्षण एक न पाहता वेडा होसी तत्वता, आता का सोडेली वार्ता, अपराध पाहता चंद्रमौळी. म्या तुमचे केले काय, म्हणून अंतरले तुमचे पाय, आता करू गत काय, येई लवलाही मज करिता. तुम्ही न येता शंकरा, प्राणत्यागी न पाहे बरा, या गोष्टीचा प्रत्यय खरा आहे का नाही तुम्हासी. ऐसा धावा करिता जाण, धगधगिले दोघीचे मन, लक्ष्मी सावित्री जाण टकमका पाहती मुखाकडे. होता आश्रय पार्वतीचा, गेला निघून पैसाचा, आता विचार गे कैसा, ठिकाण नाही तिन्ही लोकी. एकमेकीच्या गळा पडून रडू लागल्या आक्रोश करून, म्हणे बाई लज्जा कोण ठेवील जाण अमुची. अमुचा आधार तुझपाशी, तुम्ही केली गती ऐसी, तरी आम्ही सांगावे कवणासी, माय बहीण प्राणप्रिये. आम्ही इच्छितो तुझे चरण, त्वाच दिदली लोटून, आम्हास न लागे ठिकाण, काही केल्या जाणीजे. तिघी करिता धावा, आता सांभाळावे केशवा, आम्हा मोकलोनी देवा, कैसा तुम्ही गेलाती. एकमेकीचे गळा पडून आक्रोश करीती रात्रंदिन, तुम्ही आमुचा त्याग करून कोठे गेले स्वामिया. आता तुमचे कारण कोणते धुंडावे वन, दिवस जातो युगा समान, आता बोलू काय. हरे हरे माधवा, लवकरी धावे केशवा, तुमचे पाय हा माधवा कधी पाहू दृष्टीने. तुमचे चरण दाखवा लवकरी, न दाखविता निर्धारी, प्राण ठेवून पृथ्वीवरी हाची संकल्प आपुला. दीनानाथ भूषण सुंदरा, जलद धाव करुणा करा, होऊनिया प्राणदातारा वाचवी आता तिघांसी. ऐसे करुण शब्द तेव्हा करुणा भाकिती माधवा, ऐसे बोले शब्द ते धवा, कानी पडले तिघांचे. इकडे अत्री ऋषीचे मंदिरी, ब्रह्मा विष्णू त्रिपुरी, धावा लवकरी परोपरी तल्लीन झाले तिघेही. म्हणती कोणता करावा विचार, वर्षे झाली बारा सहस्र, अद्यापि काही समाचार कळेनाच आम्हासी. आता काही काढा विचार, शंकरा बुद्धीचा प्रकार फार, तुमच्या वाचून खरोखर निघेना कोणासी. आता वारंवार शरण तुम्हासी, येथून काढावे तुम्हीच आम्हासी, नाही तरी अवतारासी सीमा झाली वाटते. ब्रह्मदेव आणि विष्णुमूर्ती शंकराची करती विनंती, आता तुम्हीच काही युक्ती काढावी जी दातारा. शंकर देती उत्तर, माझा ऐसा विचार, नारदा बोलवा येथवर स्तुती करुणी तयाची. नारदाचे चिंतन करू लागले तिघे जण.
यावे ब्रह्मचारी निधान संकटापासून सोडवी आता. आम्ही सापडलो बहुपासी, तू तरी दयावंत होसी, तरीच उतरू समुद्रणीसी तुझे कृपेने नारदा. आता तुझ वाचून सुटका न होय जाण, या अनुसूया योगमायेपासून निघून जावया निश्चयसी. ऐसे वाक्य ऐकिले नारदाचे मन द्रवले, म्हणे तिन्ही देव वहिले केवढे संकटी पडियेले की. जे सृष्टी करीत तिघे जण यावर थोर नाही कोण, ऐसे असून केवढे संकटी पडले की. ज्या भक्ता पुढे जाण देवही राहतो थकोन, देवापेक्षा भक्त जाण श्रेष्ठपणा जगाचा. देवासी देवपणा भक्तांनीच आणिला जाना, निराकरीच्या खुणा आकारा आणूनी ठेविल्या. मूळ देव निराकार त्यासी कैसा हो आकार, परंतु भक्त कैसे थोर देव ओळखुनी काढिल्या. ऐसा अत्री ऋषी थोर अनुसुया पतिव्रता सुंदर, लावण्यगुणी संपन्न सत्वधीर जगन्माता. ज्या अनुसुयेने आपण तिन्ही देव पाळण्यात घालून जो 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 म्हणून रात्रंदिवस हलविती. तिन्ही देव झाले वेडे काही न चाले अनुसुये पुढे, मग इतरांचे पैपाडे काय चाले निर्धारी. देवापेक्षा भक्त थोर ऐसे वर्णिती शास्त्र निरंतर, पहा दृष्टीचा समाचार तिन्ही देव गुंतले. बरे असो ए समयी धावून जावे लवलाही, कोणते समयी कोणास पाही पडले हे समजेना. नारदाचे स्मरण करिता नारदास पडली चिंता, ए वेळी तत्वता आपण जावे लवकरी. बारा सहस्र वर्षे पर्यंत सृष्टी कारभार राहिला निवांत, पाळना उत्पत्ती सहित जेथच्या जेथे राहिले. असो नारद मुनी आले अत्रीच्या भुवनी, पाळण्यापासी येऊनी साष्टांग नमस्कार घातला. जोडी दोन्ही कर उभा राहिला समोर, मनात म्हणतो करुणी विचार दोन शब्द बोलावे. अहोजी शंकरा सृष्टीचा संकार करा, काय करावे तुमचे कारभारा, कैसे पडले कैसे नाही. शंकरासारखा शूर त्रिभुवनात नाही थोर, सर्व सृष्टीस धाक निरंतर ऐसे का झाले तुम्हासी. हे ब्रह्मदेवा सृष्टी करता कुंभारपणा राहिला आता, माती आणूनी चिखल करता बहुकष्ट होत होते. कोठवर करीसी श्रम बरा पावला विश्राम, येथ तरी श्रम होत नाही की ब्रह्मदेवा. माझे पित्यासी बहु कष्ट झाले म्हणून येथे विश्रांतीस आले. माझे बाळपण होते पाहिले म्या पाहिले पित्याचे, माझे बापाचाही बाप तो पाहिला साक्षेप. तिघांचे एकच रूप कैसे झाले लहानसे. विष्णू तरी चंचळ बहुत हाही पडला फाशात, तुमचे ज्ञान बहुत कोठे गेले कळेना. सर्व तुम्ही भुवन सागर मी काय सांगू तुम्हा समोर, मजही धीर येथे पडेना देवराया. तुम्ही सृष्टी करते खरे तुम्हा पाहता पातक सारे, पडल्या आकाश धीर देणारे दूर पळती चहू वाटा. असे असोनी थोर मी तरी तुमचा किंकर, मी काय बोलू फार सर्व आहे माहित की.
तुम्ही तिघे करणार सृष्टी, बायकोच्या ऐकता गोष्टी, भक्तांसी करू जाता अटाअटी, तुमची ही रीत नोहे. भक्त आपुले बालक, त्यासी रक्षावे निशंक, तुम्हीच झाले घातक, ही फिर्याद न्यावी कोणीकडे. भक्तास आडविता कोणी, तुम्ही जावे धावोनी, त्यासी संकटापासून मुक्त करावे क्षणात. कोणत्याही घातापासून करावे कृपेचे आसन, तरीच पावाल देवपन, मोठेपणा येईल अंगीकी. आता जातो येथून, सांगतो आदिनारायणास जाऊन, ते परब्रह्मरूप पूर्ण त्यासी कथन करीतो. तुम्ही दिधला देवपणा, हे छळती भक्तजना, म्हणून बायकोचे काना उपद्रव करीती भक्तासी. ऐकता ऐसे गोष्टीसी ब्रह्मा विष्णू महेश हात जोडोनी नारदास पुष्कळ केली रे फजिती. आता बोलू नको रे फार, अत्री सकळता साचार, मग राहावे लागेल जन्मभर, मग कैसे होईल. अनसुया पतिव्रता तिने निजविले पाळण्यात आता, ती सकळता ही वार्ता मग बरे नोह की. आता काही विचार करुण आम्हासी चल घेऊन, तुझे जन्मावरी गुण आठवू की नारदा. आता तूच आमुचा देव, आम्हा नाही तुझा भाव, कोणत्याही गोष्टी संशय काढू नका नारदा. नारद म्हणे तिघांसी, एक मास निश्चयसी, स्थिर राहावे मानसी, मग मी नेईल येथोनी. नमस्कार करोनी नारद निघाले तेथोनी, मनात मोठा आनंद मानोनी आला कैलासा कारणे. तव लक्ष्मी आणि पार्वती आणि ब्रह्मदेवाची सावित्री तिघी बैसल्या एकांती रडोनी करी विचार. म्हणती बाई कैसे करावे, कोणत्या वनी शोधावे, पती वाचोनी अवघे व्यर्थ हा संसार. बाई जीवनाला वारा, कोण देव पावेल बरा, आमचे पती येतील घरा, केव्हा सुख पाहुगे. आमचे कर्म काय गहन, कैसे अंतरले पती चरण, कोणत्या देवाचे करुण ध्यान कोण पावेल यावेळी. ऐसे अलाप करुणी तिघी रडती गळा धरुणी, एकमेकीसी कातवनी रडती ती अक्रोशे. ऐसे रडता छंदे तशात देखिला नारद, अंतरात झाला सद्गत, बोलत्या झाल्या तयासी. बोलू लागल्या नारदासी, त्वा सांगितले होते आम्हासी, ते करू गेलो निश्चयसी, हे फळ पावलो. पतिव्रतेचे छळन आम्ही न करू आजपासून, महासतीसी गांजिता जाण दुःख पावलो की फार. जो कोणी पतिव्रतेची निंदा, जो जन्मे सदा त्याचे पूर्वज सदा, नरकी पावती निर्धारे. आम्ही न कळता जाण अनसुयेचे केले छळन, त्याचे पावलो कारण पाहे नारदा सर्वही. नारदा याचे कारण काहीतरी सांग साधन, नाहीतरी आम्ही जाण प्राण देऊ आपला. नारदा तू हिंडतो पृथ्वीवर, कोठे पाहिले कायवरी, सांगा आम्हासी झडकरी आताच जाऊ त्या ठाई. नारद देता प्रत्युत्तर, तुम्ही देवाच्या अंगणा साचार, कोणा पुसता विचार आम्हास काही कळेना. मी येथे आलो म्हणून माझे करिता छळन, पतीस घरात बैसवून बाहेर म्हणता कोठे गेले. मज पाहुनी लवलाही तुम्ही, करिता को गाई मजला कळत सर्वही. तुम्ही मानसी भिवू नका, तुम्ही देवाच्या ललना, म्हणून करिता माझी वल्गना. मी आहे शहाणा तुमच्या परिस जाणीजे. आपण समर्थ असून दुसऱ्याचे न करावे हेळन. मी बाळपणापासून ब्रह्मचारी असे की अजूनपर्यंत जाण कोणाचे नाही केले छळन. वृथा तुम्ही ज्ञान मज पुढे लावता. आम्ही आलो तर तुमचे घरी म्हणून छळिता निर्धारी. आतापासून तुमचे घरी येणार नाही जाणीजे. आम्हीच गरीब तुम्हासी सापडलो थट्टा करावयासी. समर्थाचे घरासी येण्याची खोड मोडली. म्हणून निघाला तेथून मस्तकाची शिखा झाडून, विना बगलेस मारून चालला जाण निर्धारे. तिघी उठल्या वेगेसी लागती नारदाचे चरणासी. तू आमुचा मूळ होसी कैसी थट्टा करावी. तुझी थट्टा करू जाण तरी आम्हासी शपथ पूर्ण. हे तुझे भलतेच बोलणे नारदा नोहे की. नारदा सांगितले आम्हासी पतिव्रता गुणरासी, आमच्याहून श्रेष्ठ म्हणतोसी तेची गोष्ट ऐकिली. तोची अभिप्राय धरुण आम्ही बसलो रुसून. तिचे सत्व आणा म्हणून आळ घेतली पतीवरी. तेची सत्व अनावयासी पती गेले दूरदेशी. बारा सहस्र वर्षे अद्याप नाही ठिकाण. याकरिता जाण नारदा बोलले तुझ कारण. तूच क्रोध मानून आम्हावरी चालला. आम्ही लबाड बोलू काय, असत्य बोलता तुटती पाय. त्याचे कान नेत्र जाय असत्य बोलणाराचे की. नारदा तू तरी सांग निश्चयसी, त्वा पाहिले काय पतीसी. ऐसे बोलोनी मानसी चरण धरियले नारदाचे. तूच आमुचा प्राणदाता जीवनदान देईल आता. आम्ही याचकरे तत्वता भिक्षा मागतो तुझपासी. एक करती विनंती एक चरण धरिती, एक काकुळती बोलती वाचव म्हणती नारदा. नारदा तुझ वाचून पतीचा शोध जाण, लागत नाही पूर्ण सत्यवचन मानी हे. आता कोठे तरी शोध लाव लवकरी, म्हणून मस्तक ठेविले चरणावरी अनाथ दीन झाले की. ब्रह्मपुत्र बोले तिघींसी, तुम्ही बोलता मजसी, परी एक जागेसी किंचित ठिकाण लागतो. सहज मी फिरता आलो अत्री घरी तत्वता, तेथे चमत्कार अवचित दृष्टी देखिला अकस्मात. एका पाळण्यात तिघे जण निजले होते कोण, हे मजसी जाण ठाऊक नाही माते गे. जी अनुसुया सुंदरी तीस पुत्र नव्हते निर्धारी, पाळण्यात लेकुरे खरी कोठून आली कळेना. मजसी ऐसे वाटले तुमचे पती बाळ झाले, त्यांच्या रूपासारखे दिसले म्हणून भ्रम वायतो. परंतु ते किंवा दुसरी गोष्ट ठाऊक नाही बरी, याचा विचार निर्धारी घ्यावा तुम्ही जाऊनी. तीन लेकुरे पाळण्यात होते बाई खेळत, म्या दृष्टीने देखिले मात आश्चर्य वाटले मजसी.
तीस नव्हते पुत्र संतान, लेकुरे आणिले कोठून. अनसुया पतिव्रता जाण तिचे गुण कळेना. जी अनसुया सुंदरी काय वर्णू तिची थोरी, ज्या अनसुयेची सरी पृथ्वीवरी येईना. बाई जिचे नाव घेता उद्धार होतो तत्वता, आणि तिचे दर्शन झाले असता जन्म मरण चुकते की. सर्व पतिव्रतात ती शिरोमणी, कळेल रत्नाची खाणी. धन्य माता जगतारणी, कुळ उद्धारणी माऊली. काय आठवू गुणासी, नमस्कार असे तिसी. अनसुयाचे चरणमानसी रात्रंदिन वागवी. आता असो तो प्रकार, तुम्ही तिघी जा तेथवर, पाळण्यात पाहून सत्वर मग प्रयत्न करा की. ऐसे लक्ष्मी आणि पार्वतीसी बोलोनिया सावित्रीसी, निघता झाला वेगीसी जलदी करुणी तेथवा. तिघींनी ऐकिला अभिप्राय, बळकट धरिले नारदाचे पाय. केवढे कृपादन माय करी आम्हावरी नारदा. तुवाच लाविला ठिकाण, नाही तरी आम्हास जाण. शोधता नवता पूर्ण बारा सहस्र वर्षे की. आता चालून बरोबरी पती सोडवी निर्धारी, तुझे ऋणी निरंतरी राहू आम्ही नारदा. त्या अनसुयेचे चरण दाखवा आम्हा लागून, आम्ही धन्य जाण होऊ येथून नारदा. सर्व वर्णिती गुणास आम्ही केला तिचा द्वेष, आमचे फळ आम्हास पावले नारदा. आता चल बरोबरी घाल तिच्या चरणावरी, आमुचा गर्व होता अंतरी गेला मुळापासूनी. आता फार बोलू काय, सर्व तुझ वदितच आहे. वारंवार धरी पाय नारदाचे प्रीतीने. येथून कथा सुरस भेटी होतील एकमेकासी, तो आनंद सुरस भाव एका पंडित हो. इति श्री जिव्हेश्वर साळी महात्म्य पुराण श्रवण करता दोष जाण जळती मुळापासून. श्री भानुदास म्हणे श्रवण करी तृतीय अध्याय गोडहा. श्री शंकरार्पणमस्तु. इति श्री भगवान जिव्हेश्वर विजय ग्रंथस्य तृतीयोऽध्यायः समाप्त.